नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान चिपळूणमधील दगडफेक प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भाजपच्या तीनशे ते चारशे कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान चिपळूणमधील घटनेनंतर पोलीस ॲक्शन मोडवर आले असून दगडफेकीचे व्हिडिओ तपासून कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी सिंधुदुर्गमध्ये जाऊन केंद्रीय राज्यमंत्री नारायण राणे यांच्यावर टीका केली होती. ही टीका राणे यांच्या चांगलीच जिव्हारी लागल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे भास्कर जाधव यांच्या टीकेला उत्तर देण्यासाठी माजी खासदार निलेश राणे यांनी गुहागर मतदारसंघामध्ये जाहीर सभा आयोजित केली होती. मात्र या सभेआधीच गुहागरमध्ये तुफान राडा झाल्याचं पाहायला मिळालं. जाहीर सभेआधी माजी खासदार निलेश राणे यांची चिपळूणमधून रॅली काढण्यात आली होती. या रॅली दरम्यान हा राडा झाला. रॅली दरम्यान निलेश राणे आणि भास्कर जाधव समर्थक आमनेसामने आले. दोन्ही कार्यकर्त्यांकडून जोरदार दगडफेक करण्यात आली. दोन्ही कार्यकर्त्यांकडून जोरदार दगडफेक करण्यात आली. जमावावर नियंत्रण मिळवताना पोलिसांची देखील चांगलीच दमछाक झाली. आता या प्रकरणात पोलिसांनी तीनशे ते चारशे कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले आहेत. एवढंच नाही तर रत्नागिरीत झालेल्या ठाकरे गटाच्या मेळाव्यात आमदार भास्कर जाधव यांनी भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावर जोरदार टीका केली होती. नारायण राणे पदांसाठी भीक मागत फिरणार असा हल्लाबोल भास्कर जाधव यांनी केला होता. या टीकेनंतर नारायण राणे यांनी भास्कर जाधव यांना प्रत्युत्तर दिलंय. भास्कर जाधव यांनी जर पुन्हा विधान केलं तर चोप देणार, सोडणार नाही असा इशारा नारायण राणे यांनी यावेळी दिला आहे. दरम्यान ठाकरे गटाच्या मेळाव्यात आमदार भास्कर जाधव यांनी नारायण राणे सडकून टीका केली होती.